प्रिय विद्यार्थी मित्रांनो, मी दीपाली कुलकर्णी देशमुख माझ्या Wings Of Physics या चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. तर कसा गेला तुम्हाला फिजिक्सचा पेपर? काहींना सोपा गेला असेल, काहींना अवघड गेला असेल. आता तो जसा गेला तसा गेला, त्याच्यावर विचार करायचा नाही. कमीत कमी तुम्ही तीस मार्काचा पेपर जरी अटेम्प्ट करून आलेले असाल तर तीस मार्कापैकी जरी तुम्हाला पंचवीस पडले आणि तीस प्रॅक्टिकलचे पंचावन्न मार्क तुम्हाला फिजिक्सला पडलेले आहेत असं गृहीत धरू तुम्ही सीईटी नीटसाठी क्वालिफाय झालेला आहात. आणि आता त्याच्यावर जे हातातून गेलंय त्याच्यावर पश्चाताप करण्या करण्यापेक्षा, म्हणजे निघून गेलेल्या भूतकाळावर विचार करण्यापेक्षा आता असलेल्या हातात असलेल्या वर्तमान काळाचा चांगला उपयोग करून आपल्याला भविष्यकाळ उज्ज्वल करता येतो. आणि बघा, मी तुम्हाला व्हेरी क्विक क्विक रिव्हिजनचे जे व्हिडिओ केले त्यातलं खूप सारं पडलं होतं. थर्मोडायनेमिक्सचा जो चाळीस पंचेचाळीस मिनिटाचा व्हिडिओ केला त्यातलं पाच मार्काचं पडलं, झिरोथ लॉ, त्याच्यानंतर सिस्टीमची डेफिनेशन, तिन्ही प्रकारचे इक्विलिब्रियम, सुपरपोजिशन ऑफ वेव्ह हा क्विक रिव्हिजनचा काल व्हिडिओ केला, त्यातलं एंड करेक्शनचं डेरिव्हेशन पडलं, केटीजे अँड रेडिएशनचा जो शॉर्ट व्हिडिओ केला त्यातला किर्चॉफचा लॉ पडला, त्याच्यानंतर रोटेशनल डायनेमिक्सचं जे होतं तर त्यातलं law of conservation of angular momentum पडलं. त्याच्यानंतर एचं मी तुम्हाला सांगितलं होतं, एची स्ट्रॅटेजी सांगितली होती की एखादा फॉर्म्युला पडेल, त्याच्यानंतर कन्झर्वेशन पडेल, बर्नॉलीज प्रिन्सिपलचं कन्झर्वेशन पडलं, त्याच्यानंतर तुम्हाला बँकिंग ऑफ रोडचा फॉर्म्युला पडला. तर बराचसा उपयोग झाला. आणि जे डिफरन्स ती आपण सगळे भाग केले होते, तीन भाग पडलं का त्यातलं हार्मोनिक्स आणि ओव्हरटोनचा डिफरन्स पडला, इंटरफरन्स डिफ्रॅक्शनचा पडला, पोटेन्शियोमीटर व्होल्टमीटरचा पडलं. म्हणजे खूप सारा कंटेंट आपल्या व्हिडिओतून पडलंय. म्हणजे कमी अभ्यास, ज्याने खरंच ऑनेस्टली व्हिडिओ पाहिले असतील आणि अभ्यास केला असेल त्याला पेपर चांगला लिहिता आला असेल. तर ठीक आहे, जे झालं ते झालं. बरेच मुलं कमेंट टाकता आहेत, तर तुम्हाला जर खरंच उपयोग झाला असेल माझ्या व्हिडिओचा, ज्या ज्या भागातलं जे जे आलं तर ते जरूर कमेंट टाका, तर म्हणजे मला बरं वाटेल की मी एवढे कष्ट केले तर त्याचा उपयोग झाला. ठीक आहे, आता आपण आता केमिस्ट्रीकडे बघायचं आपल्याला. तर आपल्याला आपल्या व्हिडिओचं नाव आहे strategy for chemistry paper with tips and tricks. आपल्याकडे तीन प्रकारचे विद्यार्थी आहेत, ज्यांनी वर्षभर अभ्यास केलाय, आता म्हणजे ते हुशारमध्ये गणले जातील. जे मीडियम आहेत, ज्यांनी थोडा केलाय, थोडाफार केलाय आणि थोडाफार केला नाही वर्षभर, आणि ज्यांनी काहीच केलं नाही. आपण प्रत्येकासाठी वेगवेगळी स्ट्रॅटेजी ठरवूयात. मग आता बघा, ज्यांनी वर्षभर अभ्यास केलाय तर आता आपल्याकडे वेळ किती शिल्लक आहे? फिजिक्सच्या वेळेस आपल्याकडे चार दिवस शिल्लक होते आणि म्हणून आपल्याकडे चोपन्न तास होते. आता मात्र तसं नाहीये. आता तुमचं सतरा ते अठरा म्हणजे सतरा ते अठरा, सतराचे पाच वाजल्यापासून अठराचे पाच वाजल्यापर्यंत सोळा तास, अठरा ते एकोणीस पर्यंतचे सोळा तास आणि तुम्हाला एकोणीस ते वीस सकाळपर्यंतचे आठ तास, म्हणजे किती झाले? सोळा दुने बत्तीस आणि आठ चाळीस तास आपल्याकडे आहेत अभ्यासाला. मग चाळीस तासामध्ये दोन रिव्हिजन कशा होतील हे बघायचं, होतात त्या. मग आता ज्यांनी काहीच अभ्यास केलेला नाही आधी त्यांच्यासाठी सांगते. आता केमिस्ट्रीमध्ये तुम्हाला माहिती आहे की चार सेक्शन असतात. फिजिकल केमिस्ट्री अडोतीस मार्काला आहे, इनऑर्गॅनिक केमिस्ट्री तेवीस मार्काला आहे, ऑर्गॅनिक केमिस्ट्री पंचवीस मार्काला आहे आणि अप्लाइड केमिस्ट्री बारा मार्काला आहे. ज्यांनी काहीच केलं नाही त्यांनी आता फक्त आता सेक्शन वाईज अभ्यास करायचा, चॅप्टर वाईज अभ्यास करायचा नाही. ज्यांनी काहीच केलं नाही त्यांनी आता फक्त राहिलेल्या दिवसात पूर्ण फिजिकल केमिस्ट्री आणि अप्लाइड केमिस्ट्री करा. बघा बरं, काहीच सोडायचं नाही त्यातलं, सगळं करायचं, खूप काही अवघड नाहीये. बघा बरं, अडोतीस आणि बारा किती मार्काचा अभ्यास होणार आहे तुमचा? पन्नास मार्काचा अभ्यास होणार आहे. समजलं का? हे झालं ज्यांनी काहीच अभ्यास केला नाही, या दोन सेक्शनकडे बघायचं सुद्धा नाही. समजलं? थोडं करा पण चांगलं करा. मग आता बघा, हे दोन हे झालं ज्यांनी काहीच केलं नाही. आता ज्यांनी केलाय, थोडाफार केलाय, त्यांना रिॲक्शनची भीती वाटते, आलं लक्षात, पण अभ्यास केलेला आहे. तुमच्यासाठी स्ट्रॅटेजी आता बघा, तुमच्यासाठी स्ट्रॅटेजी म्हणजे तुम्ही हा सेक्शन करा, त्यानंतर हा करा आणि इनऑर्गॅनिक जेवढं येतं तेवढं करा आणि ऑर्गॅनिक सगळं नका स्किप करू, तर हे दोन चॅप्टर करा. ह्या दोन मध्ये पन्नास टक्के रिॲक्शन्स कव्हर होतात. मग ऑर्गॅनिकचं स्किप करायचं तर हे हे स्किप करा, समजलं? पण तुम्ही पण हा सेक्शन आणि हा सेक्शन परफेक्ट करा, याचे दोन चॅप्टर करा आणि हे तुमच्या मनावर राहिलं इनऑर्गॅनिकचं. समजलं? ज्यांनी आधी काहीतरी केलेलं आहे आणि हुशार मुलांना तर कोणतीच एक्सक्यूज नाही, तुम्ही सगळंच करायचं आहे. समजलं? या पद्धतीने तीन कॅटेगरीच्या मुलांना तीन प्रकारचा अभ्यास करायचा. आता वेळेचं नियोजन, आता आधी सिक्वेन्स ठरवा. आता तुमच्या तुम्ही म्हणाल हे काय चॅप्टर लिहिले पुस्तकात, तर हे लिहिलेले नाही बाळांनो, काळजीपूर्वक पहा, पुस्तकातला सिक्वेन्स वेगळा आहे, मी तुम्हाला सिक्वेन्स ठरवून दिलाय. काय तर फिजिकल केमिस्ट्री करताना आधी आयोनिक इक्विलिब्रिया करा, मग सोल्युशन करा, मग केमिकल कायनेटिक्स करा, मग सॉलिड स्टेट करा, मग केमिकल थर्मोडायनामिक्स करा आणि मग इलेक्ट्रोकेमिस्ट्री करा. आता हा किती वेळात करा? तर आता बघा आपल्याकडे चाळीस तास आहेत, तर याच्यामध्ये न्यूमरिकल्स आहेत आणि नऊ तासात त्याची थेरी करायची, समजलं, आणि तीन तासात त्याचे न्यूमरिकल्स करायचे. म्हणजे हा सेक्शन बारा तासात तुम्हाला करायचा आहे. समजलं का?
त्याच्यानंतर इनऑर्गॅनिक केमिस्ट्री, त्याच्यामध्ये सिक्वेन्स बघा, मी सात आठ नऊ नाही लिहिलेला, मी इथे नऊ आठ सात लिहिलेला आहे. म्हणजे कोऑर्डिनेशन कंपाऊंड आधी करा, मग transition of inner transition element, transition and inner transition element हा करा, त्याच्यानंतर elements of group sixteen seventeen and eighteen हा ह्या क्रमाने म्हणजे नऊ आठ सात अशा क्रमाने करा. आणि हा सेक्शन किती वेळात संपवा तर सहा तासात संपवा. आता बघा, आता जर तुम्हाला ज्याला दोनच करायचे चॅप्टर त्याला आठ तास वेळ मिळतोय, म्हणजे तो वेळ तुम्ही इथं कम्पेन्सेट करा. आलं लक्षात? इथला उरलेला वेळ इथे कुठेतरी वापरा. आलं लक्षात? पण चांगलं करा तुम्ही. मग आता हे ज्याला चारही करायचे तर त्याला दोन दोन तास एकेका चॅप्टरला दिलेले आहेत आणि म्हणून इथं आठ तासाचा वेळ या चार चॅप्टरला दिलाय. ज्याला दोनच करायचे त्याला याच्या यातला थोडा वेळ तुम्ही इथे कुठे वापरू शकता. समजलं का? तुमच्या बुद्धीच्या कुवतीनुसार ठरवा. हा व्हिडिओ सगळ्यांसाठी आहे. आणि मग आता बघा, आणि हा मात्र कुणीच स्किप करू नका. अप्लाइड केमिस्ट्री बारा मार्काला हे तिन्ही चॅप्टर हे क्रमाने करा. तर ह्या पद्धतीने तुम्हाला असा व्यवस्थित सिक्वेन्स ठरवून दिलेला आहे आणि याची बेरीज करा. बारा आणि आठ वीस तास झाले आणि सहा आणि चार दहा तास, म्हणजे पहिली रिव्हिजन तुमची तीस तासात कंप्लीट झालेली आहे. मुलगा कशाही प्रकारचा असू देत, हुशार असू देत, मठ्ठ असू देत किंवा मीडियम असू देत, तीस तासात पहिली रिव्हिजन कंप्लीट करायची. म्हणजे साधारणतः तुमचे सोळा आणि सोळा बत्तीस, म्हणजे एकोणीसच्या पाच वाजेपर्यंत तुमची पहिली रिव्हिजन कंप्लीट झालेली असली पाहिजे. आणि एकोणीसच्या पाच वाजलेपासून तुम्ही वीस ला जाईपर्यंत उरलेल्या वेळात बघा, तर उरलेल्या वेळात दहा तासात तुमची दुसरी रिव्हिजन तुम्ही करायची आहे. हे झालं टाइम मॅनेजमेंट. बघा, आडवा तिडवा कसाही अभ्यास करण्यापेक्षा तुम्ही प्रॉपर स्ट्रॅटेजी ठरवून वेळेचं व्यवस्थित नियोजन केलं तर अजूनही हातातून वेळ गेलेली नाही. समजतंय का? संधी एकदाच दार ठोठवते आणि तुमच्या सुदैवाने केमिस्ट्रीला दोन दिवस सुट्टी आलेली आहे आणि त्यामुळं ती तुमच्यासाठी संधी माना. संकटाला संधी मानून त्याचं रूपांतर यशात कसं करायचं हे आता तुमच्या हातात आहे. जीवतोड मेहनत करा बाळांनो. समजलं का? आता काय करा तर फिजिक्स हा सेक्शन प्रत्येकाला करायचा आहे. मग प्रत्येकाला करायचा आहे तर त्याच्यामध्ये न्यूमरिकल्स आहेत. आले लक्षात? आणि फिजिक्सच्या तुलनेत केमिस्ट्रीचे न्यूमरिकल सिंपल आहेत, त्याच्यामुळे टेक्स्टबुक मधले न्यूमरिकल सॉल्व अनसॉल्व न्यूमरिकल बघा ना, फिजिक्सला सोळा चॅप्टरला न्यूमरिकल होते, इथं फक्त सहा चॅप्टरला न्यूमरिकल्स आहेत. मग आता सॉलिड स्टेट या चॅप्टरमध्ये डेन्सिटीवर न्यूमरिकल येतात, सोल्युशनमध्ये molar mass, osmotic pressure, number of moles याच्यावर येतात. त्याच्यानंतर आयोनिक इक्विलिब्रिया या चॅप्टरवर P H, P O H, degree of dissociation, buffer solution, हेंडरसन इक्वेशन, त्याच्यावर पीएच न्यूमरिकल येतं, सोल्युबिलिटी येते. तर या पद्धतीने हे आयोनिक इक्विलिब्रियमवर न्यूमरिकल्स येतात. त्याच्यानंतर थर्मोडायनॅमिक्स मध्ये फर्स्ट लॉवर येतात, गिब्स एनर्जी येते आणि एंट्रॉफी याच्यावर न्यूमरिकल्स येतात. इलेक्ट्रोकेमिस्ट्रीमध्ये मोलर कंडक्टिव्हिटी आणि standard potential, Nernst equation, E M F of cell याच्यावर न्यूमरिकल्स येतात. आणि केमिकल कायनेटिक्स मध्ये first order reaction, half life period, activation energy याच्यावर न्यूमरिकल्स येतात. आता हाफ लाईफ पिरियडचा फॉर्म्युला आपण असं शिकलो होतो, T one half that is equal to point six nine three divided by lambda. इथं मात्र त्याला notation small T one half आणि इथं के घ्यायचंय. फॉर्म्युला बदलला पण कन्सेप्ट बदलली का? नाही. हा फॉर्म्युला तरी येतो, नाही तर त्याच्यावर न्यूमरिकल्स तरी येतं. मग आता बघा, अभ्यास करताना काय करायचं परत, तर सगळे डिफरन्सेस करायचे. डिफरन्सेस लिहिताना हे समजलंय का तुम्हाला? मग आता मी हे रफ करू का? हं? आता बघा, डिफरन्सेस, सगळे डिफरन्सेस करा. पहिले झाले न्यूमरिकल्स. न्यूमरिकल्स आता डिफरन्सेस केले ना, दोन तीन डिफरन्सेस पडतात. परत आपली नेहमीची स्ट्रॅटेजी, टेबल फॉर्म मध्ये करायचे, पॉइंट वाईज करायचे. पण आता किती करायचे? चार करायचे. जे कीवर्ड्स आहेत डिफरन्स सांगणारे, त्याच्या खाली अंडरलाईन करायचं. समजलं? म्हणजे डिफरन्स टेबल फॉर्म मध्ये लिहायचे, चार पॉइंट लिहायचे, जे कीवर्ड्स आहेत त्याच्या खाली अंडरलाईन करायचं. हे सगळं डिफरन्स लिहिताना मग न्यूमरिकल झाले, डिफरन्सेस झाले. मग लॉ करा, सगळे लॉ पाठ करा. त्याच्यानंतर डायग्राम. इलेक्ट्रोकेमिस्ट्रीमध्ये ज्या चार सेलच्या डायग्राम आहेत त्या परफेक्ट करा. त्या चार मधली एक डायग्राम पडणार आहे, त्याची चांगली प्रॅक्टिस करा. म्हणजे फिजिक्सच्या तुलनेत केमिस्ट्रीत न्यूमरिकल्स पण कमी आहेत, डायग्राम्स पण कमी आहेत. समजलं का? त्याच्यानंतर डेफिनेशन्स करा, ज्या डेफिनेशन्स आहेत त्या डेफिनेशन्स करा. त्याच्यानंतर डेरिवेशन्स करा, डेरिवेशन्स करा. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे रिॲक्शन्स करा. आता तुम्ही काय चूक करता, तर नेम्ड रिॲक्शन्स चांगल्या करा. रिॲक्शन्स मध्ये काय करा? नेम्ड रिॲक्शन्स करा. रिॲक्शन्स मध्ये नेम्ड रिॲक्शन्स करा या पद्धतीने. आणि रिॲक्शन लिहिताना त्याची थेरी लिहायची नाही, आलं का लक्षात? बॅलन्स रिॲक्शन्स लिहायच्या. नेहमी ऑर्गॅनिक केमिस्ट्रीचा अभ्यास करताना बॅलन्स्ड रिॲक्शन्स लिहायच्या आणि ह्या पद्धतीने असा अभ्यास करा. मग आता बघा, आपण आता टिप्स आणि ट्रिक्स काय काय आहेत ते बघू. पण आधी शॉर्ट मध्ये पेपर कसा लिहायचा ते सांगते आणि मग यातल्या टिप्स आणि ट्रिक्स सांगते तुम्हाला की काय करायचं ते. तर आता पहिली गोष्ट काय करायचं, तर नवीन सेक्शन नवीन पानावर लिहायचा. New section on new page, पहिली गोष्ट.
New section on new page, new section on new page, new section on new page. त्याच्यानंतर टाइम मॅनेजमेंट फिजिक्स सारखंच नेहमी सुरुवात कुठून करायची? Always start paper from B section, मग सी, मग डी आणि मग ए. आता बी संपवायचा चाळीस मिनिटात, सी संपवायचा पंचावन्न मिनिटात, डी संपवायचा पंचेचाळीस मिनिटात आणि ए संपवायचा तीस मिनिटात. बेरीज होते एकशे सत्तर, तुम्हाला मिळतो एकशे नव्वद मिनिट टाइम, म्हणजे तुमच्याकडे वीस मिनिटं टाइम एक्स्ट्रा मिळतो. समजलं का? त्याच्यानंतर एमसीक्यू लिहिताना एमसीक्यू लिहिताना फक्त तिथं त्याचा नंबर टाकायचा आणि एमसीक्यू दोन्ही लिहायचं, त्याचा ऑप्शन आणि पुढे काय आहे. आलं का लक्षात? तर आता समजा डेल्टा एस कसं आहे, पॉझिटिव्ह आहे, निगेटिव्ह आहे, तर असं असेल पॉझिटिव्ह. ए परत एक ओळ सोडून द्यायची, दुसरा शक्यतो एमसीक्यू क्रमाने लिहा, दोन्ही असं त्याचे त्याचा ऑप्शन आणि पुढे काय आहे ते लिहा, एक एक ओळ मध्ये सोडून द्या. समजलं? आणि एमसीक्यू रिकामे सोडू नका, एमसीक्यू खोडू नका, रिकामे सोडू नका. आणि लगेच त्याला जोडून क्वेश्चन नंबर वन असतो तुमचा, ए सेक्शन मधला question number one M C Q असतो आणि question number two V S A असतो. तर त्याला पण असे आठ प्रश्न एक एक मार्काचे लिहायचे, एक एक ओळ सोडून लिहा. समजलं? पण ते शक्यतो क्रमाने लिहा. समजलं का? तर या पद्धतीने पेपर लिहायचा. त्याच्यानंतर समजलं मग वेळ समजला, सेक्शन कसे लिहायचे. कारण तुम्हाला परत एकदा सांगते की इथं तुम्हाला एमसीक्यू हे अनोळखी असतात, आपण टेन्शन मध्ये असतो आणि ते अनोळखी पाहिलं की आपलं मेंटल कॉन्सन्ट्रेशन कोलॅप्स होऊन जातं. तसं होऊ नये म्हणून बी सेक्शन पासून सुरुवात करा. बी मध्ये आपल्याला दोन दोन मार्काचे बारा प्रश्न असतात, त्यातले आठ लिहायचे असतात आणि त्याच्यामुळे आपल्याला ओळखीचं काहीतरी तिथं भेटतं आणि म्हणून आपण एकदा स्टेबल होतो. आणि आपण एकदा स्टेबल झालो, पेपर लिहायला सुरुवात केली की मग थोडंफार लिहून झालं, चार पाच लिहून झाले तर मग राहिलेल्या दोन तीन साठी वेळ जागा सोडून द्या. मग सी सेक्शन लिहायला सुरुवात करा. सीतले चार पाच लिहिले, पुढे दोन तीन लिहायचे असतील, एक दोन पानं सोडून द्या, मग डी लिहा. आता तुम्ही आणखी चुका काय करता, जर समजा एखादा बी सेक्शन मध्ये एखादा प्रश्न चुकीचा वाटतोय तर त्याचा नुसतं नंबर नका टाकू. समजा क्वेश्चन नंबर टेन दहावा न्यूमरिकल चुकीचा वाटतोय, त्याचं थोडं काहीतरी लिहा. न्यूमरिकल असेल तर डाटा लिहा, त्या संबंधित चुकीचं वाटतंय तर नंबर टाकून थोडं काहीतरी लिहा. नुसता नंबर टाकून मागच्या वर्षी मार्क्स दिलेले नव्हते, थोडं काहीतरी लिहिलं तर मार्क्स द्यायला सांगितले होते. आणि म्हणून जर प्रॉब्लेमॅटिक क्वेश्चन वाटत असेल तर त्याचं थोडंसं काहीतरी लिहा.
अजून एक चूक तुम्ही काय करता, तर डी सेक्शन लिहिताना तुम्ही याचे, आता समजा तुमचं क्वेश्चन नंबर ट्वेंटी सिक्स आहे, त्याच्यात दोन आहे ए आणि बी, तर तुम्ही याचं एक लिहिता त्याचं एक लिहिता, असं नाही करायचं बाळांनो. तर डी सेक्शन लिहिताना त्याचंच ए आणि त्याचंच बी लिहा, तीनच लिहायचे आहेत. तर त्याचे सब ऑप्शन आहेत ना, सगळ्याचे थोडे थोडे लिहिण्यापेक्षा तीन प्रश्नांचेच लिहा. तर ह्या पद्धतीने तुम्ही पेपर लिहा. डिस्क्रिप्टिव्ह जर प्रश्न असेल तर असं पॉइंट वाईज लिहा. कीवर्ड्स जे असतील ते व्यवस्थित अंडरलाईन करा. सेलची डायग्राम काढली तर छान काढा, पट्टी आणि पेन्सिलने काढा, व्यवस्थित लेबलिंग करा. आणि जर तुम्ही न्यूमरिकल सोडवणार असाल तर त्याचा डाटा लिहा, नंतर फॉर्म्युला लिहा आणि त्याचं कॅल्क्युलेशन लॉगने करणार असाल तर इथं शेजारीच करा. परत नेहमीच आपलं लॉग अगदी शेवटच्या स्टेपला वापरा. हे सगळं. आणि शेवटी उत्तर लिहिताना समजा वर्क डन आलं असेल आणि ते मायनस फाईव्ह जूल असेल तर या पद्धतीने जूल शब्द असा न लिहिता असा लिहा आणि त्याला बॉक्स करा आणि त्याला अँसर म्हणा. म्हणजे पेपर कसा दिसतो, सुंदर दिसतो. अक्षर खराब असू दे पण सिस्टमॅटिक लिहून आपण एक्झामिनरवर इम्प्रेशन पाडू शकतो. समजलं का? तर या पद्धतीने हे सगळं तुम्हाला अभ्यासाला मदत करणाऱ्या गोष्टी आहेत. अशी व्यवस्थित स्ट्रॅटेजी करून पेपर लिहा. आता आपण तुम्हाला अभ्यासाला काय टिप्स आणि ट्रिक्स लागणार आहेत तर त्या बघूयात. आता बघा, तुम्ही फिजिक्समध्ये थर्मोडायनामिक्स चॅप्टर केलेला आहे, त्यामुळे हा चॅप्टर करणं तुम्हाला केमिकल थर्मोडायनामिक्स करणं सोपं जाणार आहे. मग आता कसं बघा, तर आपण जिथे एक्सटेन्सिव्ह व्हेरिएबल आणि इंटेन्सिव्ह व्हेरिएबल म्हणत होतो, तर इथं केमिकल थर्मोडायनामिक्स मध्ये त्याला फक्त काय म्हटलेलं आहे, एक्सटेन्सिव्ह प्रॉपर्टी आणि इंटेन्सिव्ह प्रॉपर्टी. मी शॉर्टकट तुम्हाला आधीच सांगितलंय. एन म्हणजे not depend on the size of the system. मग जे सिस्टीमच्या साईजवर डिपेंड नसतात असे कोणते व्हेरिएबल्स आहेत, तर density, specific heat, temperature, pressure, viscosity आणि मोलर एनर्जी. मग आता तुम्हाला प्रश्न कसा येऊ शकतो, डॅश एमसीक्यू येऊ शकतो, dash dash is a intensive variable किंवा distinguish between extensive property and intensive property असं पण येऊ शकतं. मग किंवा इंटेन्सिव्ह प्रॉपर्टी असलेला कुणाला आहे यापैकी ओळखा असं पण येऊ शकतं. आणि इकडे extensive property is that property which depends on the size of the system. आणि कोण कोण आहे मग, mass, volume, internal energy, number of moles आणि ऑल टाइप्स ऑफ एनर्जी. हे जे आहे या कोणत्या प्रॉपर्टी आहेत, तर ह्या एक्सटेन्सिव्ह प्रॉपर्टी आहे. समजलं का? आता बघा, तुम्ही फिजिक्समध्ये थर्मोडायनेमिक्स मध्ये जेव्हा एक्सपान्शन होत होतं तेव्हा वर्क डन पॉझिटिव्ह घेत होते. इथं मात्र एक्सपान्शन झालं की वर्क डन काय घ्यायचं? निगेटिव्ह घ्यायचं. आणि कम्प्रेशन झालं की वर्क डन काय घ्यायचं? पॉझिटिव्ह घ्यायचं. आता तुम्हाला प्रश्न येतो की हे स्पॉन्टेनियस की इनस्पॉन्टेनियस हे जर ओळखायचं असेल तर मग एंट्रॉफी जी काही आहे तर डेल्टा एस टोटल हे जेव्हा ग्रेटर दॅन झिरो असतं म्हणजेच पॉझिटिव्ह असतं तेव्हा स्पॉन्टेनियस, किंवा डेल्टा एस टोटल हे लेस दॅन झिरो म्हणजे निगेटिव्ह असतं तेव्हा नॉन स्पॉन्टेनियस, आणि डेल्टा एस टोटल बरोबर जर झिरो असेल तर इक्विलिब्रियम. समजलं? तसंच मग हे झालं एंट्रोपीच्या बाबतीत. आणि जर समजा तुमचं डेल्टा एस हे वाढत असेल तर डेल्टा एस पॉझिटिव्ह असतं आणि डेल्टा एस डिक्रीज होते म्हणजे एंट्रॉपी, चेंज इन एंट्रॉपी जर डेल्टा एस हे डिक्रीज होत असेल तर ते निगेटिव्ह असतं. याच्या विरुद्ध तुम्हाला गिब्स एनर्जी परत स्पॉन्टेनियस नॉन स्पॉन्टेनियस ओळखायचं असेल तर डेल्टा जी याच्या विरुद्ध ग्रेटर दॅन झिरो असेल तर non spontaneous, delta G less than zero असेल म्हणजेच हे ग्रेटर दॅन झिरो म्हणजे हे पॉझिटिव्ह, हे निगेटिव्ह, तर हे स्पॉन्टेनियस. आणि डेल्टा जी बरोबर जर झिरो असेल तर सिस्टीम ही इक्विलिब्रियम मध्ये असते. त्याच्यानंतर एक्झोथर्मिक आणि एंडोथर्मिक ओळखायचं असेल तर डेल्टा एच हे निगेटिव्ह असेल तर एक्झोथर्मिक आणि डेल्टा एच हे पॉझिटिव्ह असेल तर एंडोथर्मिक. त्याच्यानंतर तुम्हाला वर्क डनचं कॅल्क्युलेशन करताना एक वर्क डनचं एसआय युनिट जूल असतं आणि म्हणून जर तुम्हाला one decimetre cube into bar दिलं असेल तर that is equal to hundred joule. हे रिया हे रिलेशन पण चांगलं लक्षात ठेवा. आता ह्या झाल्या काही टिप्स. अजून याचा दुसरा व्हिडिओ येईल, त्याच्यामध्ये मी तुम्हाला सेक्शन वाईज कसा अभ्यास करायचा, कशावर स्ट्रेस देऊन अभ्यास करायचा हे पण सांगणार आहे. आणि त्याच्यामुळे व्हिडिओ खूप मोठा होतो आहे म्हणून आपण इथे थांबतो आहोत. आलं लक्षात? म्हणजे सध्या तुम्हाला अभ्यासाला सुरुवात करता येईल आणि याच्यावरचं टॉपिक वाईज कशावर भर द्यायचा आणि आणखी काही टिप्स अँड ट्रिक्स मी पुढच्या व्हिडिओत सांगणार आहे. तर जर तुम्हाला व्हिडिओ आवडला लाईक करा, मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. त्याच्यानंतर लाईक टाकायला कंजूशी करू नका, कमेंट टाकायला कंजूशी करू नका. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला सीईटी नीटच्या जेईच्या तुमच्या एन परीक्षेसाठी अजून नवनवीन व्हिडिओ मिळत जातील. All the best for your study and exam. गेलेल्या पेपरचा पश्चाताप न करता शांत मनाने केमिस्ट्रीचा अभ्यास करा. Okay, thank you for watching this whole video.